नमस्कार मंडळी, मी नंदिनी आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे Champa kali recipe. आणि हां, जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जराही न थांबता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. Champa kali recipe करण्यासाठी इथे मी एक परात घेतलेली आहे. परातीमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घ्या, एक वाटी मैद्याचं पीठ घ्या. आता पिठामध्ये चवीनुसार मीठ घाला. मीठ घालून झाल्यानंतर दोन्ही पिठे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्या. पीठ आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता पिठामध्ये 4 चमचे तुपाचं कडकडीत असं तेलाचं मोहन घाला. मोहन घातल्यानंतर ते गरम असतं, त्यामुळे आधी सर्वप्रथम चमच्याच्या साहाय्याने ते मिक्स करून घ्या. मोहन थंड झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने सर्व पिठाला चोळून घ्या. मोहन आपले सर्व पिठाला चोळून झालेलं आहे. आता पिठामध्ये थोडे थोडे पाणी घालून पिठाचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्या. आपण पुरी करताना ज्याप्रमाणे पीठ घट्टसर मळतो त्याप्रमाणेच चंपाकळी करताना पीठ मस्त असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. त्यामुळे चंपाकळी आपली मस्त अशी खुसखुशीत तयार होते. तुम्ही बघू शकता पीठ आपलं मस्त असं घट्टसर मळून झालेलं आहे. आता पीठ मुरण्यासाठी एक 5 मिनटं आपण पिठाला झाकून ठेवूया. एक 5 मिनटं झालेली आहेत. आता आपण पिठावरचे झाकण काढून पिठाचे छोटे छोटे पेढ्याच्या आकाराचे गोळे तयार करून घेऊया. गोळे आपले तयार झालेले आहेत. आता आपण एक एक गोळा घेऊन त्याची पुरीच्या आकाराची पोळी लाटून घेऊया. पोळी आपली लाटून झालेली आहे. चंपाकळीचा आकार देण्यासाठी आता एक चाकू घ्या. चाकूच्या साहाय्याने पोळीच्या मध्यभागी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पोळीला कट्स मारून घ्या.
तुला माहिती नाही, तू कच्च्या उभा म्हणजे बोलणार आणि ऐकलं आतमध्ये ऐकायला पाहिजे, कळलं का? लॉजिक तुला त्या मागचं म्हणजे तुला ट्रॅपमध्ये पकडायचं कसं तर असं.
पोळीला कट्स मारून झालेले आहेत. आता पोळीच्या दोन्ही टोकाला पकडून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पोळीला गोल गोल फिरवून घ्या.
कुठल्या गोष्टी आपल्यामध्ये बोलायचं हे ना कळत नाही अजून.
या पद्धतीने तुम्ही बघू शकता आलाय की नाही चाफाकळीसारखा आकार. या पद्धतीने सर्व चाफ्याकळ्या आता मी तयार करून घेणार आहे. आपल्या सर्व चाफाकळी तयार झालेल्या आहेत. आता कढईमध्ये तेल गरम करून तयार केलेल्या सर्व चंपाकळी मंद आचेवर गोल्डन ब्राऊन कलरवर तेलामध्ये तळून घेऊया.
तुम्ही बघू शकता चंपाकळीला मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण त्या एका डिशमध्ये काढून घेऊया. सर्व चंपाकळ्या आपल्या तळून तयार झालेल्या आहेत. आता त्यावरती एक 2 ते 3 चमचे पिठी साखर टाकून घेऊया. मंडळी, तुम्ही बघू शकता चंपाकळी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता यातील एक चंपाकळी मी तुम्हाला तोडून दाखवते. मंडळी, तुम्ही बघू शकता चंपाकळी आपली मस्त अशी खुसखुशीत व अजिबात तेलकट झालेली नाही आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.